मला माध्यमांना हात जोडून विनंती करायची आहे, तुम्ही सरकारची बाजू समजून घ्या. ह्या योजनेच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सभागृहामध्ये सांगितलं की महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या करता ही योजना महायुतीच्या सरकारनं आणलेली आहे. अगदी आठ दिवसापूर्वी, आता आम्ही सतरा तारखेला पहिला हप्ता दोन महिन्याचा तीन हजार रुपये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करतोय. मान्य अजितदादांनी दोन दिवसापूर्वी सांगितलं की दौऱ्याला महाराष्ट्रात बाहेर पडण्यापूर्वी त्या पहिल्या दोन हप्त्यांसाठी जे सहा हजार कोटी रुपये लागणार आहेत ते वर्ग करण्याच्या फाईलवर सही करून ते निधी उपलब्ध करून मी आलेलो आहे. राहिलेली जी रक्कम आहे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत, वर्षाअखेर होईपर्यंत, त्या सगळ्या रकमेची तरतूद अर्थसंकल्पामध्ये आम्ही केलेली आहे. जे टीका करतात ना की निवडणुका झाल्यावर बंद होणार आहे, त्यांना म्हणावं बजेटचा अभ्यास करा, अर्थसंकल्पाचं व्हाईट बुक बघा. त्या व्हाईट बुक मध्ये या योजनेसाठी मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जेवढे पैसे लागणार आहेत ते सगळ्या पैशाची तरतूद अर्थसंकल्पामध्ये आम्ही केलेली आहे. त्यामुळं ज्यांना हे बघवत नाही, <coughs> जे आमच्या लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ आहेत, ते सावत्र भाऊ अशी टीका करायचा प्रयत्न करतायत. माझ्या लाडक्या बहिणी या सावत्र भावांच्या टीकेकडे बिलकुल लक्ष देणार नाहीत. त्या सावत्र भावांना त्यांची जागा आमच्या लाडक्या बहिणी येणाऱ्या काळात दाखवून देतील.
शरद पवार.